रेल्वे स्टेशनच्या सी सी टी व्हीमध्ये दिसणाऱ्या या व्यक्तीवरती पोलिसांना लॅपटॉप चोरी करण्याचा संशय होता. पण पोलिसांना अंदाज नव्हता जो व्यक्ती दोन निळ्या कलरच्या सुटकेस घेऊन चाललाय तो असा एक आरोपी होता ज्याच्याबद्दल कोणालाही काही ठाऊक नव्हतं. आणि हे सर्व रहस्य तेव्हा उलगडायला सुरुवात झाली जेव्हा वंदे भारत एक्सप्रेसमधून ट्रॅव्हल करणाऱ्या एका व्यक्तीने लॅपटॉप चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला. वंदे भारत एक्सप्रेससारख्या महागड्या ट्रेनमध्ये कोणाचे सामान चोरी होणं एवढी सोपी गोष्ट नसते, कारण की या ट्रेनच्या प्रत्येक कोचमध्ये कॅमेरा लावलेला असतो. तो कॅमेरा ट्रेनमध्ये काय चाललं आणि ट्रेनमध्ये येण्या जाणाऱ्या लोकांच्या प्रत्येक गोष्टीवरती त्या कॅमेऱ्याची नजर असते. या ट्रेनमध्ये बाकीच्या ट्रेनसारखी गर्दी नसते. या ट्रेनमध्ये त्याच लोकांना जागा मिळते ज्यांनी अगोदरच आपली सीट बुक केली आहे. त्याचमुळं वेस्टर्न रेल्वे पोलिसांनी लॅपटॉप चोरी होण्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर C C T V check केले आणि या इन्व्हेस्टिगेशनला लीड करत होते वेस्टर्न रेल्वेचे एस पी बलराम मीना. ज्या सीटवरून तो लॅपटॉप चोरी झाला होता त्या सीटच्या आजूबाजूला फिरणाऱ्या एका व्यक्तीवरती पोलिसांना संशय झाला होता. त्या व्यक्तीचं वय साधारणतः तीस ते चाळीसच्या दरम्यान वाटत होतं. वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनमधली सर्व C C T V check केल्यानंतर पोलिसांना हे समजलं तो संशयित व्यक्ती कोणत्या सीटवरती बसला होता. त्या सीट नंबरवरून जेव्हा रिझर्वेशन असलेल्या लोकांची लिस्ट चेक केली तेव्हा एस पी बलराम मीना यांना त्या संशयित व्यक्तीचं नाव सापडलं. ते नाव होतं हर्षित चौधरी. हा व्यक्ती ट्रेनमधून दोन बॅग घेऊन स्टेशनच्या बाहेर जाताना रेल्वे स्टेशनवरती असलेल्या सी सी टी व्हीमध्ये देखील रेकॉर्ड झाला. या व्यक्तीने वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनमध्ये तिकीट बुक करण्यासाठी आधार कार्डचा वापर केला होता. त्यामुळे पोलिसांना या व्यक्तीचा लगेचच कॉन्टॅक्ट नंबर मिळतो. पोलिसांनी जेव्हा हर्षित चौधरीच्या मोबाईलवरती कॉल केला तेव्हा ते हर्षितचं रिॲक्शन ऐकून हैराण झाले. हर्षितने ॲक्सेप्ट केलं चुकून त्याच्याकडे लॅपटॉप आलाय आणि तो लॅपटॉप देण्यासाठी अहमदाबाद रेल्वे स्टेशनला येत आहे, कारण की हर्षित हा अहमदाबाद रेल्वे स्टेशनला उतरला होता. पण हर्षितची इथे सर्वात मोठी चूक झाली होती. समजा एखाद्या व्यक्तीकडं चुकून एखाद्या व्यक्तीचं सामान आलं तर तो व्यक्ती स्वतःहून समोरच्या व्यक्तीला फोन करतो, ज्या ठिकाणावरून ते सामान त्या व्यक्तीकडे आलंय त्या ठिकाणी जाऊन पुन्हा तो रिटर्न करतो. पण इथे मात्र हर्षितची ती चुकी झाली. त्या चुकीमुळे हर्षित चौधरीचे अनेक कारनामे उघड झाले. हर्षित चौधरींनी वेस्टर्न रेल्वे पोलिसांच्या फोनची वाट पाहिली. जेव्हा पोलिसांचा फोन आला तेव्हा हर्षित चौधरी हा स्वतः लॅपटॉप द्यायला रेल्वे पोलिसांकडे गेला. त्या ठिकाणी एस पी बलराम मीना यांनी हर्षित चौधरीला काही साधारण प्रश्न विचारले. हर्षितला अगोदर वाटले तो स्वतःहून लॅपटॉप द्यायला पोलिसांकडे गेलाय, त्यामुळं पोलीस त्याला जास्त काही विचारणार नाही. पण पोलिसांनी जेव्हा त्याला प्रश्न विचारले त्याला वाटले मी तर स्वतःहून लॅपटॉप द्यायला आलोय, मग पोलीस मला प्रश्न कशाला विचारतात? याच गोष्टीवरती हर्षित चौधरीला राग आला. त्यावेळेस पोलिसांना धाक दाखवत तो पोलिसांना म्हणाला, ज्या व्यक्तीला तुम्ही चोर समजत आहात भारतीय सैन्यामध्ये एक आर्मी ऑफिसर आहे आणि त्याचं पूर्ण नाव होतं मेजर हर्षित चौधरी. पोलिसांनी हे ऐकल्यानंतर त्यांना देखील वाटलं आपण आर्मी ऑफिसरला उगाचच प्रश्न विचारतोय, कारण की आर्मीमध्ये असलेल्या ऑफिसरांची पोलीस देखील सन्मान करतात. विशेष म्हणजे अशा केसमध्ये जेव्हा समोरचा व्यक्ती आपली चूक मान्य करतो आणि त्याच्याकडे जे काही चुकून मटेरियल आलं तो देण्यासाठी परत येतो, अशा केसमध्ये व्यक्ती समोरचा कोणी गव्हर्नमेंट ऑफिसर असला तर त्याच्या बोलण्यावरती पटकन विश्वास ठेवतात, हे प्रकरण इथेच बंद करून टाकतात. या सर्व केसमध्ये कौतुक करायला हवं एस पी बलराम मीना यांचं. ज्या व्यक्तीने सांगितलं होतं तो मेजर हर्षित चौधरी च्या बोलण्यावरती एस पी बलराम मीना यांच्यावरती जास्त प्रभाव पडला नाही आणि एस पी बलराम मीनाला हर्षित चौधरीच्या ॲटिट्यूडवरती संशय देखील झाला, कारण की तो सारखा सारखा पोलिसांना तो ज्या पोस्टवरती आहे त्याची धमकी देत होता. तरी देखील एस पी बलराम मीना यांनी हर्षित चौधरीला प्रश्न विचारणं चालूच ठेवलं आणि त्यांच्यामुळेच जो व्यक्ती जगाला सांगत होता तो मेजर हर्षित चौधरी आहे त्याचं भयंकर रूप सर्वांसमोर आलं. एस पी बलराम मीनाने जेव्हा मेजर हर्षित चौधरीला विचारलं तू अहमदाबाद कशासाठी आलाय, तेव्हा हर्षितने सांगितलं मी सुट्टी टाकून आपल्या नातेवाईकांची इथे मुलगी बघण्यासाठी आलोय. यावरती एस पीने हर्षितला लीव्ह ऑर्डर मागितली. यावरती हर्षितने एस पीला उत्तर दिलं, लीव्ह ऑर्डर कोणी खिशामध्ये घेऊन फिरत नाही. पण एस पीला हर्षितच्या कोणत्याही गोष्टीवरती विश्वास वाटत नव्हता. यासाठी एस पीने आपल्या काही कर्मचाऱ्यांना सांगितलं हर्षित चौधरीचं आधार कार्ड आणि त्याचं आर्मीमधील आयडेंटिटी कार्ड हे व्हेरीफाय करायला सांगितलं. जेव्हा आर्मीच्या हेडक्वार्टरमध्ये हर्षितचं आधार कार्ड आणि मेजर असल्याचं आयडेंटिटी कार्ड पाठवलं तेव्हा समजलं आर्मीमध्ये या नावाचा कोणताही व्यक्ती नाही. एस पी बलराम मीनाचा हर्षितवरती संशय एकदम बरोबर लागला होता. पण आता हे सर्व प्रकरण फक्त लॅपटॉप चोरी आणि फेक आयडेंटिटी कार्डचं नव्हतं, कारण की त्यांनी सांगितलं होतं तो आर्मीमध्ये एक ऑफिसर आहे. आता हे प्रकरण होतं देशाच्या सुरक्षिततेचं. हर्षित चौधरी आर्मी ऑफिसर बनून ती तरी अनलिगल कामं त्यांनी लीगल पद्धतीने करून घेतली असतील, पण असं कोणतं कारण होतं हे सर्व करण्यापाठीमागं हर्षितचं कोणतं कारण होतं आणि असा कोणता प्लॅन होता जो त्याच्या डोक्यामध्ये चालला होता? या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी पोलिसांनी याची अशा प्रकारे पाहुणचार केला, त्यांनी सर्वच गुन्हा कबूल केला. स्वतःला मेजर हर्षित चौधरी म्हणणारा हा व्यक्ती जमालपूरच्या अलीगडमधील शहबाज अली होता. शहबाज अली हा एक इंडियन आर्मीमध्ये शिपाई होता. त्याची पहिली पोस्टिंग दिल्लीमध्ये झाली होती. त्यानंतर त्याला जम्मू काश्मीरला ड्युटी लागली होती. हर्षित अलीचं सर्व्हिस रेकॉर्ड अगोदरपासूनच खराब होतं. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी भारतीय सैन्याचे नियम न पाळल्यामुळे त्याला आर्मीमधून काढून टाकलं होतं. शहबाजचे वडील मुश्ताक खान हे आर्मीमधून रिटायर झाले होते आणि त्याचा मोठा भाऊ एअरफोर्समध्ये होता. आणखीन एक हैराण करणारी गोष्ट पोलिसांना माहिती झाली, ते म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये शहबाज अलीचं लग्न झालं होतं आणि त्याचे दोन मुलं देखील होते. पण त्यांनी पोलिसांना अहमदाबाद येण्याचं कारण स्वतःसाठी मुलगी बघायला आलो हे कारण सांगितलं होतं. या प्रकरणामध्ये आणखीन जास्त खुलासे व्हायला लागले जेव्हा वेस्टर्न रेल्वे पोलिसांबरोबर अहमदाबाद पोलीस देखील या प्रकरणामध्ये दखल घ्यायला लागले. पोलिसांपुढे काही प्रश्न होते. शहबाज अली मेजर हर्षित चौधरी म्हणून का फिरत होता आणि त्याचं अहमदाबाद येण्याचं नेमकं कारण काय होतं आणि त्यांनी हर्षित चौधरी जे नाव सांगितलं होतं ते खरंच काय कोणत्या आर्मी ऑफिसरचं होतं का? शहबाज अलीला चौकशीसाठी अहमदाबाद पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. सर्वात अगोदर पोलिसांनी शहबाजचा मोबाईल जप्त केला. याशिवाय पोलिसांना हे देखील माहिती करायचं होतं त्यांनी आर्मी ऑफिसर म्हणून जे आयडेंटिटी कार्ड बनवलं होतं त्याचा कुठं कुठं वापर केला होता. त्यामुळे त्याचं ओरिजिनल आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन पोलिसांच्या एका टीमने त्याचा तपास सुरू केला. पोलिसांकडे शहबाजचा जो मोबाईल होता त्याच्यावरती कंटिन्यू एका नंबरवरतून कॉल येत होता आणि जेव्हा पोलिसांनी तो कॉल रिसीव्ह केला तेव्हा या केसमध्ये आणखीन एक प्रकरण उघड झालं. पोलिसांनी शहबाजच्या मोबाईलवरती आलेला कॉल रिसीव्ह केला होता. समोरून एक मुलगी बोलत होती जे की मेजर हर्षित चौधरी याची पत्नी असल्याचं सांगत होती. समोरचा आवाज वेगळा आल्यामुळे ती महिला जागेवरतीच थांबली. त्यावेळेस पोलिसांनी तिला कॉलवरच सांगितलं, तू ज्या व्यक्तीला मेजर हर्षित चौधरी समजते तो भारतीय सैन्यामध्ये मेजर नाही आणि त्याचं ओरिजिनल नाव हर्षित चौधरी देखील नाही. त्याचं खरं नाव शहबाज अली आहे आणि तो अहमदाबादमध्ये लॅपटॉप चोरी करण्याच्या कारणावरून पकडला गेलाय. पोलिसांच्या तोंडून हे ऐकल्यानंतर समोरच्या मुलीला धक्काच बसला, कारण की एक वर्षापासून ती जे स्वप्न पाहत होती, तिला जे खरं वाटत होतं ते सर्व खोटं होतं. त्या मुलीने पोलिसांना सांगितलं, तिचं लग्न हर्षित चौधरीबरोबर सतरा महिने अगोदर अलीगडच्या एका मंदिरामध्ये झालं होतं. झारखंडची रहिवासी असलेली मुलगी धर्माने हिंदू होती आणि या दोघांची ही ओळख शादी डॉट कॉमवरून झाली होती. त्याच शादी डॉट कॉमवरती शहबाज अलीने आपलं नाव मेजर हर्षित चौधरी म्हणून टाकलं होतं. मॅट्रोमोनी साईटवरून झालेली ओळख अगोदर मैत्री, नंतर प्रेम आणि लग्नामध्ये रूपांतरित झाली. त्या मुलीला हे देखील माहिती नव्हतं फर्जी असलेला हर्षित चौधरी उर्फ शहबाज अली याचा अगोदरच लग्न झालेलं आहे आणि त्याला लग्नानंतर दोन मुलंही होते. लग्नानंतर त्यांनी अलीगडमध्ये एक भाड्याने घर घेतलं आणि तिथे आपला संसार थाटला. हा स्वतः पत्नीला सांगायचा, मला जम्मू काश्मीरमध्ये ड्युटी असल्यामुळे सुट्टी मिळत नाही. कधी मधी तो सुट्टी घेऊन आपल्या पत्नीला भेटायला यायचा. पण शहबाज अली जेवढे दिवस घरी यायचा तेवढे दिवस तो हिंदू मुलीला अतिशय भयंकर त्रास द्यायचा. तिच्याबरोबर अनैसर्गिक शारीरिक संबंध करायचा आणि तिने नकार दिल्यास तिला खूप जास्त प्रमाणामध्ये मारपीट करायचा. जेव्हा हे सत्य त्या मुलीला पोलिसांनी सांगितलं तेव्हा त्या मुलीला समजलं हा मुलगा का हिंदू धर्मामधील देवांना शिव्या द्यायचा. सत्य माहिती होताच त्या मुलीने अलीगडमधील पोलीस स्टेशनमध्ये शहबाज अलीबद्दल तक्रार दाखल केली. इकडे अहमदाबाद पोलिसांना शहबाजने शादी डॉट कॉमवरती जी प्रोफाईल बनवली होती त्याच्यावरती संशय आला. त्यामुळे पोलिसांनी शादी डॉट कॉमच्या हेड ऑफिसला फोन केला. मेजर हर्षित चौधरी उर्फ शहबाज अली याची पूर्ण डिटेल्स मागवली. पण जेव्हा शादी डॉट कॉमवरून शहबाज अलीचा पूर्ण डाटा निघाला तेव्हा पोलिसांनाही धक्का बसला. आत्तापर्यंत पोलिसांनी फक्त एका मुलीची कंप्लेंट घेतली होती. शहबाज अली दोन हजार वीसपासून शादी डॉट कॉमवरती अपडेट होता. तो फेसबुक, इंस्टाग्राम न वापरता शादी डॉट कॉमवरती डेली अपडेट राहायचा. त्याच्या प्रोफाईलवर मेजर हर्षित चौधरी या नावाने प्रोफाईल लिहिलेली होती. याशिवाय त्याचे आर्मी ऑफिसरच्या ड्रेसमधील असलेले फोटो शादी डॉट कॉमवरती अपलोड केले होते. आणि विशेष म्हणजे त्यांनी प्रोफाईलमध्ये अनमॅरिड लिहिलं होतं. त्याची प्रोफाईल पाहून पोलिसांना पूर्ण संशय झाला, शहबाज कशा प्रकारे मुलींना आपल्या जाळ्यात अडकवायचा. शादी डॉट कॉमवरून शहबाजने एकशे अठ्ठावीस मुलींना कॉन्टॅक्ट केले. त्यामधून चाळीस ते पन्नास मुली त्याच्याबरोबर रेग्युलर टचमध्ये राहत होत्या आणि तीस ते पस्तीस मुलीबरोबर त्यांनी फिजिकल रिलेशन बनवलं होतं. म्हणजे त्याचे तीस ते चाळीस मुलीबरोबर शारीरिक संबंध झाले होते. एवढंच नाही तर त्याच्या मोबाईलमध्ये पन्नासपेक्षा जास्त मुलींचे मोबाईल नंबर आणि फोटो मिळाले आणि त्या संपूर्ण मुली भारतामधील वेगवेगळ्या भागामध्ये राहत होत्या. शहबाज अली स्वतःची ओरिजिनल आयडेंटिटी लपून स्वतःला आर्मी ऑफिसर म्हणून दाखवत होता आणि हेच खोटं बोलून सुंदर मुलीसंग अगोदर तो शादी डॉट कॉमवरती ओळख करायचा, त्यानंतर त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवायचा आणि नंतर फिजिकल रिलेशन बनवून त्यांना लग्नाचे आश्वासन द्यायचा. आणि त्यानंतर त्याला जेव्हा समजतं या मुली आर्मी ऑफिसरच्या प्रेमात फसल्यात, त्यांना इमोशनल करायचा आणि त्यांच्याकडून वेगवेगळे कारणं सांगून पैसे काढायचा. शहबाज अली अशा मुलींना टार्गेट करायचा ज्या नोकरीला जात होत्या. एवढंच नाही तर त्यांनी बनावट आधार कार्डने अलीगडमध्ये एक बँक अकाउंट देखील उघडलं होतं आणि त्या अकाउंटमध्ये सात ते आठ लाखाचे मोठे मोठे अमाऊंट क्रेडिट झालेले होते. आणि याच पैशातून हा शहबाज अली आपल्या मौज मजा करायचा आणि नवीन नवीन मुलींना शादी डॉट कॉमवरून आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचा. पोलिसांनी हे देखील सांगितलं, शहबाज अलीने ज्या मुलींना कॉन्टॅक्ट केलं होतं त्यामधील नव्वद मुली हिंदू धर्मातील होत्या आणि पाच पर्सेंट मुली मुस्लिम समाजातील होत्या. पोलीस आतापर्यंत दोन मुलीपर्यंत पोहोचले आहेत ज्या मुलींना या शहबाज अलीने मेजर हर्षित असल्याचं सांगून फसवलं होतं. त्या मुलींनी देखील पोलिसांना माहिती दिली, यांनी आम्हाला प्रेमाच्या जाळ्यात उडवलं, आमच्याबरोबर फिजिकल रिलेशन केलं, नंतर लग्नाचं आश्वासन देऊन त्यांच्याकडून पैसे घेतले. पोलिसांनी एक आवाहन केलंय, शहबाज अलीला ज्या ज्या मुली ओळखतात, ज्या ज्या मुली याच्या फसवणुकीला बळी पडल्या त्यांनी पुढे येऊन या मुलाबद्दल तक्रार द्यावी. त्यामुळे कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून एखादी मुलगी जर या व्यक्तीला ओळखत असेल आणि ती त्याच्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकली असेल पोलीस त्या मुलीला मदत नक्कीच करतील. शहबाज अली सध्या अहमदाबाद पोलीस स्टेशनमध्ये आहे. याशिवाय त्याच्या अनेक गोष्टी उघड करण्यासाठी पोलिसांनी दोन पथके नेमली आहेत आणि त्याच्यावरती ते तपास करत आहेत. आजकाल बरेचसे मुलं किंवा मुली पहिल्याच ओळखीमध्ये प्रेम करतात आणि ते दोघंही एकामेकांमध्ये इमोशनल होऊन जातात. यामधून एकतर मुलगी मुलाला फसवते किंवा मुलगा मुलीला फसवतो, अशा अनेक घटना होतात. त्यामुळे कोणताही नवीन मित्र असो किंवा नवीन मैत्रीण असो, त्याच्या किंवा तिच्या बोलण्यावरती लवकर विश्वास ठेवू नका, शक्यतो त्या व्यक्तीबद्दल पूर्ण जाणून घेतल्याशिवाय. कारण आजकाल मुलं आणि मुलींमध्ये इमोशनल करून पैसे काढण्याचं अनेक जण काम करतात. त्या पाठीमागं खरं प्रेम असो किंवा नसो. सर्वांनी हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा, जेणेकरून एखादी मुलगी शहबाज अलीच्या प्रेमाला बळी पडली असेल तर तिला न्याय मिळेल. अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि या घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.